चला मंडळी, या सकाळची सुरुवात झाली आपली संभाजीनगरमध्ये होऊन. राहील गेट फिट करायचे आहे आपल्याला आणि इथून जायचं आहे घरी. आता आम्ही चाललो गाडीकडं. आपली गाडी होती करमाडमध्ये उभी राहती, म्हणलं चला जाऊ गाडीकडं आता. मंडळी, सकाळ सकाळी औरंगाबाद बीड बायपासचा नजारा पहा, किती ट्रॉफिक आहे. आणि हे बाई इथं नदीम माझ्या संग येईल, गेट फिट करू लागायला. नईमदा येऊ राहिले पाठी मागून. मंडळी, आम्ही पोहोचलो होतो गाडीपाशी. म्हणलं गाडी जरा साफसफाई करून घ्यावं. नईमदा आला, ते आले आले टाईम होता, तर म्हणलं साफसफाई करू गाडी. ते आले की लगेच आपल्याला जायचं गेट फिट करायला. मंडळी, आता चालू आहे आमच्या खिडक्या फिट करणं. हे पाच चाललो आता आम्ही. मंडळी, इथं चालू आहे जिल्हा परिषदवर गेट फिट करणं. आता हे आहे आमचं शेवटचं गेट, इथून आम्ही येणार घरी. हे पण नईम दहा काढून राहिली खिडक्या तोडक्या तुटक्या खिडक्या काढून टाकू राहिली. काढली का? चल बस बरं चटकन लगे जायचं. चला मंडळी, आपले झाले होते गेट फिट करणं, आपण चाललो आता घरी.